नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण बनवतोय अगदी बेकरीमध्ये जसे बनवतात अगदी छान टेस्टी मऊसूद जाळीदार असे आपण आता आज लादी पाव बनवतोय. अगदी घरी जे आपण बनवतो स्वच्छता राखून बेकरीमध्ये जसे मिळतात आपल्याला वडापाव खाण्यासाठी, पावभाजीसाठी किंवा दुधाबरोबर चहाबरोबर खाण्यासाठी आपण अगदी लगेच कमी इन्ग्रीडियंट वापरून सहज सोप्या पद्धतीने आपण घरी बनवू शकतो. चला तर मग हे पाव कसे बनवायचे ते आज आपण पाहूयात. तर आता मी पहिल्यांदा घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये दोन चमचे साखर घेतलेली आहे. आता त्यामध्ये अगदी हलकंसं गरम म्हणजेच कोमट दूध एक वाटी आपण दूध त्यामध्ये टाकलेलं आहे. आता त्यातच आपण टाकणार आहोत ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट. तर आता हे दूध आणि साखर थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपण, अगदी विरघळलीच पाहिजे असं काही नाही, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता ही साखर आपण दुधामध्ये मिक्स केलेली आहे आणि एक चमचा आपण आता ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतलेला आहे. तर आता पुन्हा दोन ते तीन प्रकार असतात ईस्टचे, तर हे इन्स्टंट ईस्ट नाही आहे, पुन्हा एकदा एक सांगते मी तुम्हाला. आपल्याला आणायचं आहे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट, अगदी बारीक दाणेदार असे हे ईस्ट असतं हे, तर कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज हे मिळतंय. आता हे जे ईस्ट आहे आपण आता या दुधामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला पहिल्यांदा हे ईस्ट चांगलं जर असेल तरच आपले हे पाव चांगले बनतात. आपण त्या घेताना त्यामध्ये त्याची डेट बघून घ्यायची, जर डेट त्याची संपली असेल तर ते वापरायचं नाही आहे, कारण हे जे ईस्ट आहे छान असं जर फुललं गेलं तरच आपले पाव चांगले बनतात. आता हे सगळं मिक्स करून आपण दहा मिनिटासाठी बाजूला ठेवलेलं होतं. तर बघा आता अशा पद्धतीने हे बघा याला असं छान मस्त असं फेस आलेला आहे, मस्त फुगून वर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपलं हे जे ईस्ट आहे हे चांगलं असं ॲक्टिव्ह मस्त असं झालं पाहिजे, तरच हे पाव जे आहेत आपले हे चांगले बनतात. आणि जर असं झालं नाही तर पाव आपले चांगले बनणार नाहीत, त्यामुळे ते वापरू नका तुम्ही, पुन्हा दुसरं ईस्ट तुम्ही वापरू शकता. तर आता आपण पहिल्यांदा घेणार आहोत मैदा. तर आता आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण भाजीची जी वाटी असती तर ती तीन वाट्या आपण मैदा घेतला आहे. आता आपण हे चाळून घ्यायचं. आता वजनी प्रमाणात म्हणाल तुम्ही तर तीनशे ग्रॅम हे मैदा घेतलेला आहे मी.
तर एक वाटी शंभर ग्रॅमची आहे, अशा तीन वाट्या मैदा मी आपण चाळून घेतला आहे. तर आता ह्या चाळणीने एका मोठ्या भांड्यामध्ये बघा आता हा मैदा जो आहे तो चांगला चाळून घेतला आहे, म्हणजे पीठ आपण मळताना त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चमचा तेल घातलं आहे. आता हे सगळं आपण आता एकदा मिक्स करून घेऊयात. तर आता हे जे मैद्यामध्ये आपण आता सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे ईस्ट. तर आता हे सगळं ईस्ट जे आहे आपण त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये पुन्हा आपण थोडंसं कोमट दूध घ्यायचं आहे आणि भांडं विसळून आपण त्यामध्ये टाकायचं आहे. तर आता मी पहिल्यांदा घातलेलं आहे अर्धी वाटी कोमट दूध आपलं त्यामध्ये वसलेलं आहे. तर आता यामध्ये आपण आता एकदा सगळं जे मैदा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता लागेल तसं आपण कोमट दूध घालून आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर आता बघा हलक्या हाताने हे चांगलं मळून घेते मी. आता हे जे पीठ आहे जास्त आपल्याला घट्टही मळायचं नाही किंवा जास्त पातळही मळायचं नाही. तर आता मी चांगलं मळून घेते. तर पूर्णतः बघा आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं. तर तुम्ही यामध्ये पूर्ण दूधही वापरू शकता किंवा पूर्ण पाणीसुद्धा वापरू शकता किंवा निम्मं दूध आणि निम्मं पाणी असंही तुम्ही वापरू शकता. तर आता मी त्याच भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पिठामध्ये टाकून पीठ अगदी आपलं स्मूथ असं मळून घेतलं आहे. तर पूर्ण मला एक ते सव्वा वाटी पाणी आणि दूध लागलेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे आपण आता एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण चांगलं मळून घेणार आहोत. तर तुम्हाला दोन्ही हाताने जर मळायचं असेल तर तुम्ही गॅसच्या किचन ओट्यावरती तुम्ही हे पीठ काढून चांगलं मळू शकता. तर मी एका परातीमध्ये हे पीठ काढून घेतलं आहे, पण आता मी हे चांगलं असं एका हाताने परात धरावी लागते, पण तरीही मी परातीतच मळते. तर एकसारखं जवळपास सहा ते सात मिनिट असं आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर तळ हाताच्या या भागाने चांगलं अगदी रगडून हे पीठ जेवढं तुम्ही जास्त चांगलं मळाल तेवढे पाव आपले स्मूथ आणि मस्त मऊ होतील, जाळीदार होतील. तर एकसारखं हे मळून घ्यायचं हे पीठ. तर पहिल्यांदा हे पीठ जे आहे आपल्या हाताला चिकटलं जातं किंवा थोडंसं पातळसर वाटतं आणि नंतर जसजसं आपण एकसारखं मळत राहू तसतसं हे जे पीठ आहे आपल्या हाताला चिकटत नाही, तेव्हा हे पीठ आपलं चांगलं मळलं गेलं आहे असं समजायचं. तर एकसारखं हे पीठ मळताना मी अगदी एक ते दोन चमचे मी तेल त्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजेच मध्ये मध्ये. तर हे पीठ आपण असंच छान असं मळून घ्यायचं. तर बघा आता हाताला आता थोडंसं पीठ आपलं चिकटणं कमी झालं आहे.
म्हणजेच आपलं हे पीठ आपलं चांगलं मळून तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी लोण्यासारखा गोळा तयार झाला आहे. तर त्यावरती आता मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि हाताने आता वरून खाली ओढत स्मूथ वरून अगदी प्लेन करून घेऊन एका बाऊलमध्ये आपण आता हे पीठ ठेवायचं आहे. वरून पुन्हा त्याला तेल लावायचं आहे आणि आता झाकून आपण आता जवळपास एक ते दीड तास आपण हे गरम जागेवरती फुगण्यासाठी हे पीठ ठेवून द्यायचं. तर थंडीच्या दिवसात त्याला थोडासा जास्त वेळ लागतो आणि उन्हाळ्यात गरमीच्या वेळेस थोडासा कमी वेळ लागतो. आता हे जे मी बाऊल आहे तर आता मी हे ओ टी जीमध्ये ठेवलं आहे. ओ टी जी बंद आहे पण पॅक दरवाजा त्याचा लावून आपण हे पीठ बघा ठेवलेलं होतं. तर एक तासात अशाच पद्धतीने बघा हे पीठ छान असं फुगून वर आलं आहे. जवळपास हा बाऊल पूर्णतः भरून वर आलेला आहे हे. तर मस्त असं आपलं हे पीठ फुगलेलं आहे. आता त्यावरती मी मैदा जे आहे तो थोडासा भुरभुरला आहे, म्हणजेच हाताला चिकटणार नाही. हलक्या हाताने तो दाबून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातली पूर्ण हवा जी आहे ती बाहेर काढून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने हे पीठ आपण आता हे काढून घेणार आहोत. तर आता हे पीठ मी काढून घेतलं आहे. तर अगदी हलक्या हाताने थोडासा गोळा तयार करून घेऊन हातानेच पसरवून घ्यायचं आहे. जास्तही जोर देऊन मळायचं नाही. आता हे पीठ थोडंसं पसरवून घेऊन आपण आता एकसारखे त्याचं पिठाचे आपण भाग करणार आहोत. तर जवळपास आपल्या केक टीनमध्ये जवळपास नऊ पाव बसतात. तर अशाच पद्धतीने आपण आता हे कापून घेऊयात. तर आता हे जे कापलेले आहेत तर ह्यामध्ये आठ पाव होतील तयार. आपले केक टीनमध्ये नऊ पाव बसतात. तर आता हे आठ भाग, आता त्याच्यातलंच थोडं थोडं भाग पिठाचा काढून नववा पाव आपण तयार करायचा. तर बघा अशा पद्धतीने आता हे गोळे तयार करून घेऊयात आपण. आता स्मूथ असे हे गोळे तयार केले. तर आता हे जे केक टीन आहे तो आता मी रेडी करून घेतलेला आहे. त्याला अगदी तेलाचा हात लावला आहे पूर्णपणे, म्हणजे हे पाव चिकटणार नाहीत. आणि बघा आता एकसारखे शेजारी शेजारी व्यवस्थित तीन तीनच्या रांगेमध्ये आपण असे नऊ पाव आपण करणार आहोत, म्हणजेच नऊ गोळे त्यामध्ये ठेवायचे. तर अगदी शेजारी शेजारी ठेवायचे. तर हे बघा आपले हे नऊ उंडे तयार करून झालेले आहेत. आता हे पण पुन्हा आपल्याला व्यवस्थित झाकून असे गरम जागेवरती ठेवून द्यायचे. तर आता जवळपास मी हे वीस मिनिट हे बाजूला ठेवून दिलेलं होतं. तर अशा पद्धतीने हे पुन्हा छान असे फुलून आलेले आहेत. तर आता आपण त्यावरती दुधाचं ब्रशिंग करून घ्यायचं आहे, म्हणजेच वरून आपण दूध लावून घ्यायचं आहे.
म्हणजे त्याचा रंगही छान येतो आणि हे जे पाव आहेत अगदी मऊ होतात. तर आता हे यावरती दूध लावलेलं आहे आणि आता हे ओटी जे आपण आता फ्री हीट करून घ्यायचं आहे. तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर आपण दहा मिनिटासाठी हे फ्री हीट करून घेतलेलं होतं आणि आता आपण हे केक टीन जो आहे तो त्यामध्ये ठेवायचा आहे. आता एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर आपण आता वीस ते बावीस मिनिट आपल्याला हे बेक करून घ्यायचं. तर जवळपास बघा बावीस मिनिट झालेली आहेत. आपले हे जे पाव आहेत मस्त असे भाजले गेलेले आहेत. बघा असा रंग आल्यानंतर हे पाव भाजले समजायचं, कारण नंतर पण अजून थोडासा रंग डार्क होतो. आता हे बाहेर काढल्यानंतर आपण आता त्याला बटर किंवा साजूक तूप लावायचं आहे. तर आपण हे पहिल्यांदा काढल्या काढल्या आपल्याला हे जरा थोडेसे कडक वाटतात, पण अजिबात घाबरण्याचं कारण नाही. आपण बटर लावल्यानंतर आपला किचनमध्ये जो स्वच्छ असं नॅपकिन जो आहे तो ओलसर करून आपण दहा ते पंधरा मिनटासाठी त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर आता बघा दहा ते पंधरा मिनिटानंतर हे पाव जे आहेत थंड झालेले आहेत. आता आपण त्यामधून बाहेर काढून घेऊयात. तर बघा सहज अगदी मस्त निघालेले आहेत हे लादी पाव. आणि ते जर निघाले नाही तर तुम्ही चाकूच्या साह्याने कडा सोडवून हे पाव त्यामधून बाहेर काढा. तर बघा अगदी मस्त असे आपले हे बेकरीसारखे पाव आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय पहिला त्याचा रंग अगदी हलकासा झालेला होता, तर आता बघा थोडासा डार्क झाला आहे आणि मस्त जाळीदार तुम्ही बघू शकताय अगदी सहज असे हे जाळीदार असे पाव जे आहेत मऊ असा आणि सहज तुटतोय. तर आपल्याला जर पावभाजीसाठी पाव करायचे असतील किंवा वडापावसाठी लागत असतील किंवा आपण दुधाबरोबर चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा आपल्याला पाव जर करायचे असतील तर सहज आपण घरी करू शकतो. अगदी त्याला जास्त इन्ग्रीडियंट लागत नाही आणि पद्धतसुद्धा अतिशय सोपी आहे. आपण बेकरीमधून जे आणतो तर ते कसे बनवलेले असतात, पण तसेच आपण घरी अगदी स्वच्छता राखून मस्त असे हे पाव टेस्टी घरी आपण बनवू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.